ठाणे जिल्ह्यासह संपूर्ण एमएमआर क्षेत्रातील मूलभूत गरजांसह दैनंदिन जीवनात भेडसावणाऱ्या वाहतूक कोंडी, कचरा आणि पाणी पुरवठ्याच्या समस्यांवरील कृतीशील आराखड्याचे सविस्तर विवेचन करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ठाणेकरांना आश्वस्त केलंय. राजकारण विषयक पर्यावरणपूरक विकासाचे व्हिजन मांडून मुख्यमंत्री फडणवीस यांनी भविष्यातील शहराची रूपरेषा आकडेवारीसह उलगडली. ठाणे महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी विशेष चर्चासत्र ठाण्याच्या रामगणेश गडकरी रंगायतन येथे पार पडलं. ज्येष्ठ संपादक मिलिंद बल्लाळ, अभिनेत्री तेजश्री प्रधान यांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष रविंद्र चव्हाण, आमदार संजय केळकर, आमदार ॲडव्होकेट निरंजन डावखरे, प्रदेश सचिव माधवी देसाई, भाजप जिल्हा अध्यक्ष संदीप लेले इत्यादींसह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. दरम्यान देवाभाऊंच्या या विशेष चर्चासत्रांच्या चोवीस ठिकाणी केलेल्या लाईव्ह प्रक्षेपणाला ठाणेकरांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलाय. ठाणेकरांच्या मनातील प्रश्न, शहराचा विकास आणि सर्वांगीण प्रगतीवर थेट संवाद साधताना मुख्यमंत्री फडणवीस यांनी ठाणे तसेच एम एम आर क्षेत्रातील वाहतुकीचा प्रश्न सोडवण्यासाठी पहिल्या पाच वर्षातील मेट्रो संकल्पपूर्तीचा तर दोन हजार तीस पर्यंत सर्व मेट्रो ठाण्याशी कनेक्ट करण्याचा मनोदय व्यक्त केला आहे. कोस्टल रोडचीही कनेक्टिव्हिटी रिंग करून सर्व वाहतूक भविष्यामध्ये शहराबाहेर नेऊन कोंडी कमी करणार असल्याचं स्पष्ट करताना शेवटच्या व्यक्तीपर्यंत कनेक्टिव्हिटीचं नियोजन केलं असल्याचं सांगितलंय. घनकचऱ्याच्या आणि डम्पिंगच्या समस्येवरती त्यांनी भविष्यातील उपाय सांगताना देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या व्हिजननुसार पुढील तीन चार वर्षामध्ये सर्व डम्पिंग बंद करून बायो मायनिंग प्रकल्प सुरू करणार असल्याचं सांगितलं आहे. एम एम आर क्षेत्राचा ग्रोथ हब असा विकास, घोडबंदर रोडची समस्या सुटण्यासाठी दोनशे नॉटिकल माईल्सचा विचार करून कोलशेत दिवा येथे पाच जेटी उभारणार तसेच वॉटर टॅक्सी सुरू करणार असल्याचं सांगून ठाण्यात इन्क्युबेशन सेंटरबाबतचं नियोजनही फडणवीस यांनी सविस्तरपणे मांडले.
सगळं केल्यानंतरही एअर कंडिशन लोकल ट्रेन दिल्यावरही सेकंड क्लासचं तिकीट मात्र आता जेवढं आहे तेवढंच आपण ठेवणार आहोत.
वा वा वा.
त्यामुळे कम्युटेशन करता आपण हा एक प्रयत्न केलाय. सोबत मोठ्या प्रमाणात आपण आता ई बसेस घेतो आहोत सगळ्या महानगरपालिकांमध्ये, केंद्र सरकार आणि राज्य सरकारच्या माध्यमातून, कारण आपल्याला प्रदूषण जर कमी करायचं असेल तर एंड टू एंड ट्रान्सपोर्टेशन आपल्याला द्यावं लागेल. त्यामुळे ते प्रदूषण कमी करण्याचा प्रयत्न आपण या ठिकाणी चालू केलेला आहे. ई बसेसने आपण जोडतो आहोत. आणि यातला तिसरा टप्पा काय आहे? तिसरा टप्पा आहे एम एम आरच्या ट्रान्सपोर्टेशनच्या इंटिग्रेशनचा. आपण मुंबईमध्ये इंटिग्रेशन केलं, आता सिंगल ॲपवर सिंगल तिकीटवर मुंबईमध्ये कुठलंही पब्लिक ट्रान्सपोर्ट तुम्हाला त्या ठिकाणी घेता येतं. आता पुढच्या टप्प्यामध्ये आम्ही एम एम आरची सिंगल अथॉरिटी केली आहे. या अथॉरिटीमध्ये एका ॲपवर एका तिकिटावर एम एम आर रिजनच्या कुठल्याही महानगरपालिकेत कुठेही तुम्ही गेलात तरी त्या ठिकाणी मेट्रो असेल, त्या ठिकाणी सबर्बन रेल्वे असेल, त्या ठिकाणची बस असेल किंवा मुंबईतली मोनो असेल किंवा पुढे वॉटर टॅक्सी जेव्हा सुरू करू तेव्हा वॉटर टॅक्सी असेल, एका तिकिटावर आपण त्याच्यावर ट्रॅव्हल करू शकाल आणि तुम्हाला तुमच्या ॲपवर त्याचा ट्रॅव्हल प्लॅन मिळेल. म्हणजे नियरेस्ट तुमच्या जवळ कुठल्या प्रकारचं पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे आणि तिथनं तुम्हाला कुठे इंटरचेंज करायचं आहे, अशा पद्धतीनं इंटिग्रेशन जे आहे हे इंटिग्रेशन आपण केलेलं आहे. त्यामुळे पब्लिक ट्रान्सपोर्ट सिस्टीम जी आहे ती ठाण्याची आणि एम एम आर रिजनची अतिशय रोबस्ट आणि सगळी कनेक्टिव्हिटी, म्हणजे हे जे चारशे पंच्याहत्तर किलोमीटर आहे याच्यामुळे आपण उत्तर, दक्षिण, पूर्व, पश्चिम कुठेही जा, सगळीकडे पब्लिक ट्रान्सपोर्टची कनेक्टिव्हिटी आपल्याला मिळेल अशा पद्धतीनं याचं आपण त्या ठिकाणी नियोजन केलं आहे.
वा वा वा.